आमच्याकडे बिबट आहे म्हणून जो काही अंगा खांद्यावर घेतला तो आता जीवावर उठला, ही वस्तुस्थिती आहे आणि याच्यावर आता ठोस पावलं पाहिजे.
उपमुख्यमंत्र्यांशी दूरध्वनीवरून संवाद झाला, वनमंत्र्यांशी झाला. आता पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल? नागरिक आंदोलनावरती ठाम आहे.
नाही तर मग आता आम्हाला वर्षा बंगल्यावर आंदोलन करावं लागेल, वर्षा बंगल्यावर याचा मोर्चा नेला जाईल. ही थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांना हात जोडून ही विनंती आहे की मग हा बिबट मुक्त संपूर्ण जुन्नर वन विभाग क्षेत्र, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चारही तालुक्यांच्या संदर्भातले आम्ही सगळे बाधित शेतकरी हे थेट माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावर हा मोर्चा घेऊन
महामार्ग किती वेळ रोखला जाणार? तुम्ही स्वतः आंदोलनामध्ये शेवटपर्यंत शेतकऱ्यांसोबत बसून राहणार का?
गेले सात तास हे आंदोलन सुरू आहे आणि मला वाटतं की आता प्रशासनानं आपल्या माध्यमातून तरी आता त्यांनी जागं व्हावं, अन्यथा हे आंदोलन असं सुरू.
तासापासून नागरिकांचं रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. नागरिकांच्या भावना तीव्र पाहायला मिळत आहे. अक्षरशः मंत्र्यांचा फोन आल्यानंतर सुद्धा नागरिक आंदोलनावरती ठाम आहे.
नाही, नागरिकांची भावना ही अत्यंत रास्त आहे. नागरिकांच्या संयमाचा आता कडेलोट झालाय. जर रोज आमच्या अंगणात बिबट्या असेल आणि आमच्या लेकरांचा त्यामध्ये जीव जात असेल तर नागरिकांनी किती वेळ संयम ठेवायचा आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यानंतर प्रशासनाला जर या आंदोलनाची दखल घ्यावीशी वाटत नसेल, एकही अजून प्रशासनातला मोठा अधिकारी किंवा एकही संबंधित मंत्री, इतकंच काय पण तालुक्याचे विद्यमान सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा आंदोलनस्थळी येऊन या संदर्भामध्ये ठोस भूमिका जर घेऊ शकत नसतील, आता माननीय वनमंत्र्यांनी सांगितलं वनमंत्र्यांनी सांगितलं उद्या सकाळी वन मंत्रालयाची एक बैठक लावलेली आहे, पण या बैठकीत जर आपण बघितलं तर निमंत्रितांच्या यादीमध्ये आणि त्यामध्ये कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्याचं नाव नाहीये. आणि त्यामुळे आमची मागणी वनमंत्र्यांना हीच होती की स्वतः वनमंत्र्यांनी आधी येऊन परिस्थितीची पाहणी करावी, घटनास्थळाची पाहणी करावी आणि नंतर ही बैठक घ्यावी, कारण अधिकाऱ्यांचं ब्रीफिंग आणि वस्तुस्थिती यामध्ये फार मोठी तफावत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आतापर्यंत एकूण पंचावन्न बळी बिबट्याच्या हल्ल्यात गेले, एकूण छप्पन्न बळी गेलेले जात असताना गेल्या महिन्याभराच्या घटनेमध्ये जुन्नरमध्ये एका चिमुकल्याचा बळी गेला आणि त्यानंतर शिरूर तालुक्यामध्ये जे पिंपरखेडमध्ये दोन घटना घडल्या, जांबूतमध्ये घटना घडल्या. अवघ्या महिन्याभराच्या काळात चार चार जर घटना घडत असतील, त्यात तीन लहान लेकरं जात असतील तर जनतेच्या संयमाची ही परीक्षा पाहिली जाते. आणि घटना उलटून सत्तावीस तास होऊन गेले, सत्तावीस तास.
कृपया सगळ्यांनी आपापल्या जागेवर खाली बसा. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कबुतरांसाठी तातडीनं बैठक घेता येते, मी वारंवार ही भूमिका मांडतोय, हे अत्यंत हृदयद्रावक आहे.
अजिबात कोणी इकडे तिकडे जाऊ नका. खाली बसून घ्या बरं. मध्ये कुणी उभं राहू नका. पुढे पुढे आल्यामुळे मागची माणसं उभी राहतात. सगळ्यांनी खाली बसून घ्या बरं.
पण माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट प्रश्नासंदर्भामध्ये ठोस कृती आराखडा अजूनही करत नाही. आता शरददादा सोनवणे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याशी संपर्क करून दिला. एकनाथजी शिंदेंनी पुन्हा आश्वासन दिलंय की उद्याच्या कॅबिनेटमध्ये ते हा विषय घेतील आणि या संदर्भात गोष्ट होईल. ही एक आशादायक बाब आहे, पण आम्हाला ठोस कृती आराखडा हवा आहे. शार्प शूटरचं पथक आलंय प्रशासनानं. मी सकाळीही आपल्याशी बोलत असताना प्रशासनाचे यासाठी आभार मानलं होतं की पहिल्यांदा शूट करण्याची परवानगी ही आलेली आहे, परंतु आतापर्यंत काहीच रिझल्ट दिसत नाही आणि त्यामुळं आता जो दुर्दैवी ज्या बाल बालकाचा मृत्यू झालाय त्याच्या नातेवाईकांचंही म्हणणं हेच आहे की जोपर्यंत या विषयाला न्याय मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा होणार नाहीयेत. इतक्या भावना या तीव्र आहेत आणि त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, जिल्ह्याचं प्रशासन असेल, त्यांनी तातडीनं या गोष्टीची दखल घ्यावी. तुमच्या एसी ऑफिसमध्ये बसून आमच्या लेकरांची रोजची जी भीती आहे, रोजचं जे भीतीचं सावट आहे, हे फक्त ऑफिसमध्ये बसून कळणार नाहीये. आणि त्यामुळं जर प्रशासन आता आणखी आमच्या संयमाचा अंत पाहणार असेल तर मग यापुढे आंदोलन आणखी तीव्र करावं लागेल.
वन वनमंत्री वनमंत्री तुम्हाला आता म्हणतात,
अजितदादा वारंवार म्हणत असतात की आमचं काम बोलतं, मात्र अजितदादांच्या ठिकाणी संपर्क होऊ शकला नाही. अनेकांनी प्रयत्न केला संपर्क करण्याचा, पण संपर्क झाला नाही.
दुर्दैवानं अजूनही त्यांचा संपर्क झालेला आहे. मागची जी बिबट संदर्भात बैठक झाली, म्हणजे जांबूतची घटना घडली त्यानंतर जी एक बैठक झाली, या बैठकीनंतर अजितदादांनी ज्या सूचना दिल्या त्याची अंमलबजावणी झाली की नाही, आणि जर त्या बैठकीची अंमलबजावणी झाली असेल तर त्याचा रिझल्ट का दिसत नाही, हा साधा सरळ प्रश्न आहे. आणि पालकमंत्री म्हणून अजितदादांनी यामध्ये बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे.
वनमंत्री तुम्हाला आता म्हटले की तुमचेच जुन्नरचे बिबटे माझ्या ठाणे जिल्ह्यात आले.
उद्या आहे ना, उद्या साहेब त्यांनी इकडे येण्याचे.
तर अं, ही बोलण्याची
नाही, बिबट बिबटचा हा जो प्रॉब्लेम आहे यामध्ये चार महत्त्वाच्या गोष्टी करणं गरजेचं आहे, पण ही ती वेळ नाहीये की या चार नेमक्या काय गोष्टी केल्या पाहिजेत. यामध्ये बिबट जे नरभक्षक आहेत त्याला शूट ॲट साईटची गोष्ट आली पाहिजे, कारण बिबट जरी शेड्यूल वनचा असला तरी सुद्धा त्याच्या नैसर्गिक अधिवासात जाऊन त्याला कोणी मारत नाही, तो मानवी वस्तीत आलेला आहे. दुसरा, बिबट्याची नसबंदी झाली पाहिजे. तिसरी, बिबट्या आयसोलेट होऊन रिलोकेट झाले पाहिजेत. वंतारामध्ये असतील किंवा पश्चिम आफ्रिकेमध्ये आता बिबट्या एंडेंजर्ड स्पीसीज म्हणून तिकडे पाठवा. जर आफ्रिकेतले चित्ते माननीय मोदीजी आणतात ना, तर आमच्या अंगणातले बिबटे माननीय मोदीजी आपल्याला हात जोडून विनंती आहे, ते आफ्रिकेत पाठवून द्या ना, तिकडे जर बिबटे हे झालेले आहेत. आणि चौथी फार महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या नसबंदी बरोबर राज्य आपत्ती घोषित करणं. जर राज्य आपत्ती घोषित केली तर वन विभागाला पुरेसे पिंजरे असतील, त्यांची साधन सामग्री असेल, त्यांची मॅनपॉवर असेल, ही मिळते. आणि या सगळ्या गोष्टी झाल्या तर याच्यावर उपाययोजना होईल.
अंगणातले बिबटे त्यांच्या जिल्ह्यात जात आहेत, ही त्यांची अं, बोलणे हतबलता.
दुर्दैवानं माननीय वनमंत्र्यांच्या या विधानातून जर हतबलता दिसत असेल तर मग अधिकाऱ्यांना मी जास्त दोष देईन की त्यांनी वनमंत्र्यांना कदाचित या विषयाविषयी योग्य प्रकारे ब्रीफ केलेलं नाही, की याच्यावर प्रश्न तोडगा निघू शकतो. हा हतबल होऊन बसण्याचा प्रश्न नाही. केरळसारखं छोटंसं राज्य हत्ती आणि मानव संघर्षामध्ये राज्य आपत्ती घोषित करतं, तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला बिबट मानव संघर्षाबाबत राज्य आपत्ती घोषित करण्याला काय हरकत आहे? आमच्या अंगणातले बिबटे हे तुम्ही जेरबंद करा, आमच्या अंगणातले बिबटे हे तुम्ही दुसरीकडे रिलोकेट करा आणि आमच्या अंगणातले जे नरभक्षक बिबटे आहेत त्यांना ठार करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिबट मानव संघर्षामध्ये बिबट्याला शेड्यूल वन मधून बाहेर काढा. म्हणजे छप्पन्न बळी गेल्यानंतर सुद्धा जर बिबट शेड्यूल वन मधून बाहेर येत नसेल तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अकार्यक्षमतेचं हे उदाहरण आहे, हे माननीय वनमंत्री महोदयांना अधिकाऱ्यांनी सांगायला हवं.
हे हल्ले झाल्यानंतर हल्
या बैठकीला जाण्यात काहीही अर्थ नाहीये, कारण ही केवळ एक आंदोलन झाल्यावर होणारी जर मलमपट्टी असेल तर आमची सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी हीच आहे की माननीय वनमंत्री महोदयांनी परिस्थितीची पाहणी करावी, त्यांनी उच्चस्तरीय अधिकाऱ्यांबरोबर येऊन नेमकी काय उपाययोजना केली जाऊ शकते याचा ठोस कृती आराखडा द्यावा. पुन्हा फक्त बैठकीत जाऊन आम्हाला फक्त वनमंत्र्यांच्या केबिनमधला चहा पिऊन येण्यात इंटरेस्ट नाही. वनमंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी प्रत्यक्षदर्शी स्थळ पाहणी करावी, घटनास्थळी भेट द्यावी, ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घ्यावं, जेणेकरून त्यांचे अधिकारी त्यांना जे काही ब्रीफ करतात आणि जी वस्तुस्थिती आहे यातली तफावत वनमंत्र्यांच्या लक्षात येईल.
हल्ला झाल्या हल्ला झाल्यानंतर
हे आंदोलन जोपर्यंत ग्रामस्थांच्या मनातला रोष शांत होत नाही आणि जे सगळे दुर्दैवी जीव गेलेले आहेत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू.
हल्ला झाल्यानंतर ग्रामस्थांनी अ, काही भावना मांडल्या की व- कर्मचारी, वन कर्मचारी त्यांना वेठीस धरतात, कागदपत्र नाही, ठसे नाहीत.
नाही येत गाड्या तिकडे, येतच नाही. अवसरी फाट्यापर्यंत झाल्यात
अ, तर तुमच्या मतदारसंघातला हा प्रश्न आहे, तर व- वन अधिकाऱ्यांना तुम्ही काय सूचना द्याल?
गाड्या, नाही येत बोरवाडीपर्यंत.
ते वन अधिकाऱ्यांनी स्पष्ट ताकीद आहे, ही सूचना नाही, ही ताकीद आहे की बिबट्याने हल्ला केला याचे पुरावे जर तुम्ही घेत बसलात, म्हणजे बिबट्याचे ठसे नाही, एखाद्याला बिबट्याने आजची जी घटना घडली, बिबट्याने उडी मारली, बिबट्याने उडी मारल्यानंतर त्या व्यक्तीचा तोल गेला, त्या व्यक्तीचा तोल गेल्यानंतर त्याचा खुबामध्ये फ्रॅक्चर झालं, म्हणजे फ्रॅक्चर नाही फिमर त्याचं झालं. पण आता वनाधिकारी म्हणत असतील हा बिबट्याने हल्ला केला नाही, त्याची नखं लागलेली दिसत नाही, तर मग हे हास्यास्पद होतंय. जेणेकरून वन विभाग आणि सर्वसामान्य नागरिक याच्यामध्ये सुसंवाद असला पाहिजे. वन अधिकाऱ्यांना माझं ही सूचना आहे की या पद्धतीचा विसंवाद होऊ देऊ नका, कारण जवळपास हजार ते बाराशे बिबटे आहेत. आज कुणीही विचार करा, म्हणजे तुमच्या माध्यमातून काही प्राणीमित्र बघत असतील, कुणी काहीतरी वेगळे सूर लावतील, त्यांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की अवघ्या चार तालुक्यांमध्ये तब्बल बाराशे बिबटे आहेत. या बाराशे बिबट्यांमध्ये फक्त चारशे जरी मादी समजल्या आपण आणि यातल्या तीनशे माद्यांनी जरी जन्म दिला ना पिलांना, तरी सुद्धा आज एक मादी, म्हणजे कालही बोरीला घटना घडली, चार बिबट्याची पिलं सापडलेली आहेत. म्हणजे एक मादी चार पिलांना जन्म देते, तीनशे माद्यांनी पिलं दिली तर वर्षभरात पुन्हा बाराशे बिबटे वाढणार आहेत आमच्या नशिबात. म्हणजे आधीच असलेले बाराशे ते दीड हजार बिबटे, त्याच्यावर वर्षभरात जर बाराशे दीड हजार या संख्येने बिबटे वाढत असतील तर आज आमच्या भागात कोणीही प्राणीमित्र असतील तरी येऊन बघा, कुत्र्यांची संख्या कमी झालेली आहे, कुत्र्यासारखे बिबटे दिसत आहेत. आणि आता बिबट माणसाच्या मुलांच्या जीवावर उठलेला आहे आणि त्यामुळे या बाबतीत गांभीर्यानं पावलं उचलणं गरजेचं आहे.